Shree Swami Samarth. आपणा सर्वांचे Shree Swami Samarth Bhakti Marg ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की दीपदान कसे करायचे दीप अमावस्येला व त्याची संपूर्ण माहिती, पूजा कशी मांडायची, कोणते मंत्र म्हणायचे. जर ते तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तर ती जाऊन तुम्ही चेक करू शकता. व हा व्हिडिओ सुरू करण्याआधी कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला माहीत आहे की प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांचे पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताचे जणू तयारीच असते. ह्या दिवशी आपण घरातले सर्व दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करतो. तसेच काही जण ह्याचे मातीच्या दिव्यांचे किंवा कणकाचे म्हणजेच पिठाचेही दिवे बनवतात. तर कुणी ज्वारीच्या पिठाचे बनवतं, तर कुणी आपल्या गव्हाच्या पिठाचेही दिवे बनवतात. व त्यातील एक दिवा आपण पितरांसाठी ठेवत असतो. तर सर्वांना हा प्रश्न पडत असेल की हा दिवा कुठं ठेवायचा किंवा ह्याचे महत्त्व काय. तर पूजा केलेल्या दीपदानातील दिव्यापैकी एक दिवा आपण तो दक्षिण दिशेला ठेवत असतो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त ह्या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्याने या दिशेला यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच अवतीभोवती जे किड्या मुंग्यांच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होतात व त्याचे दिव्याचे ग्रहण करतात किंवा कण खाऊन तृप्त होतात, तर ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हे अन्नदान केल्याचे पुण्य मिळते. तर मग कणकेचा हा दिवा कसा बनवायचा, तर खूप साधी पद्धत आहे. तर एक पाणी गरम करायचं, एका भांड्यात पाणी गरम करा, त्यामध्ये तुम्ही गूळ वितळून घ्या व ज्या पण कणकेचे म्हणजे ज्या पिठाचे गव्हाच्या करायचे असतील तर गव्हाचे किंवा ज्वारीचे करायचे असेल तर ज्वारीचे पीठ घ्या व तुम्हाला लागेल तसं ते गुळाचं पाणी त्यात मिसळून ते दिवे बनवायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं तुम्ही तूप व मीठ टाकून ते कणिक मळून घ्या व ते कणिक कसं मळायचं, जसं आपण पुऱ्यांचं पीठ मळतो तसं ते मळायचे. नंतर त्याला दिव्याचा आकार देऊन घ्या व आपलं जे इडली पात्र असतं त्याच्यामध्ये ठेवून थोड्या वेळ वाफेवर ते शिजवून घ्या व ते दिव्यांची मग त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. तर हे दिवे बऱ्याच ठिकाणी दिव्यानंतर त्याच्यामध्ये तूप आपण टाकलेलं असतं दिवा जाळताना, तर बऱ्याच ठिकाणी हे जे दिवे आपण लावतो दीपपूजनाचे, नंतर ते पूजन झाल्यानंतर ते प्रसाद म्हणूनही ग्रहण केले जाते. पण जो आपण दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने जो दिवा लावला आहे तर तो मुंग्या किंवा जे किडे वगैरे आहेत त्यांनाच खाऊ द्या किंवा तो दुसऱ्या दिवशी तुम्ही पाण्यामध्येही सोडू शकता. तर अशा प्रकारे सर्वांनी दिवे बनवून दीपदान करायचं आहे व त्यातील एक दिवा नक्कीच आपल्या पितरांना समर्पित करायचा आहे. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.